नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या गुडविल नॉलेजच्या यूट्यूबवरील चॅनेलवर मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या चित्रफितीच्या माध्यमातून आपण संबंधित सर्वनाम कशाला म्हणतात ते बघणार आहोत. तत्पूर्वी आपण सर्वनामाचे प्रकार बघितले होते, त्याचा अभ्यास आपण केला होता. सर्वनामाचे एकूण सहा प्रकार आहेत आणि त्या सहा प्रकाराचा आपण एका मागोमाग एक अभ्यास करतोय. आपण ह्यापूर्वीच्या चित्रफितीच्या माध्यमातून पुरुषवाचक सर्वनाम त्याचे तीन प्रकार बघितले होते. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम याचा अभ्यास केला होता. त्याच प्रकारे दर्शक सर्वनाम कशाला म्हटलं जातं, दर्शक सर्वनामाची उदाहरणं कोणती आहेत, दर्शक सर्वनामाची व्याख्या बघितली होती. तर आजच्या चित्रफितीतून आपण फक्त संबंधित सर्वनाम कशाला म्हटलं जातं आणि त्याचा वाक्यामध्ये कशा पद्धतीचा उपयोग होतो. विद्यार्थी मित्रांनो, संबंधित सर्वनाम येत असताना संबंधित सर्वनामाच्या नंतर दर्शक सर्वनामाचा सुद्धा उल्लेख केला जातो. जसं की या ठिकाणी उदाहरणं दिलेली आहे, कोणती, हे बघा खाली उदाहरणं दिलेली आहे. जो, जी, जे, ज्या ही संबंधित सर्वनामं आहेत, बरोबर. तर ह्या जो, जी, जे, ज्या ही संबंधित सर्वनामं वापरत असताना त्याच्यानंतर ते या दर्शक, ते हा दर्शक सर्वनाम आहे, ते या दर्शक सर्वनामाचा उपयोग वाक्यामध्ये आलेला दिसतो, उपयोग केलेला दिसतो. जसं की जे चकाकते म्हणजे सोन्याचा चकाकण्याचा जो गुण आहे तो जो या संबंधित सर्वनामाने दाखवलेला आहे. त्यानंतर जो करेल तो भरेल ह्याचा जो संबंध आहे तो जो या संबंधित सर्वनामाने दाखवण्यात आलेला आहे आणि तो हे दर्शक सर्वनाम म्हणून सुद्धा समोर वापरण्यात आलेलं आपल्याला या ठिकाणी उदाहरणात दिसतं. जे करावे, जे पेरावे ते उगवते. जसं की जी पेरण्याची कृती आहे ती पेरण्याची कृती दाखवण्यासाठी म्हणजे जे पेरावे ती पेरण्याची कृती दाखवण्यासाठी जे हे संबंधित सर्वनाम वापरलं जातं आणि ते उगवते, उगवण्याची कृती दाखवण्यासाठी दर्शक सं दर्शक सर्वनामाचा उपयोग या ठिकाणी केलेला दिसतो. जसं की जो जे वांछील तो ते लावो प्राणी जात, हे जे उदाहरण आहे, तर जो जे वांछील म्हणजे जो ज्याला जे जे हवंय या विश्वामध्ये तो त्याला ते सगळं प्राप्त हो अशी एक प्रार्थना ज्ञानेश्वर माऊली आपल्या पसायदानातून करताना आपल्याला दिसतात. तर ह्या पद्धतीची उदाहरणं आपल्याला दर्शक संबंधी सर्वनामातून सॉरी संबंधी सर्वनामाची उदाहरणे आपल्याला बघता येतील. तर आजच्या चित्रफितीतून फक्त आपल्याला संबंधी सर्वनाम म्हणजे काय त्याची उदाहरणं आणि ते थोडक्यात समजून घेणं एवढंच आपल्याला करायचं होतं. तर हे थोडीशी माहिती आहे की जी या उदाहरणाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर आपण ह्यानंतरच्या चित्रफितीमधून प्रश्नार्थक सर्वनामाचे जे काही प्रकार आहेत आणि प्रश्नार्थक सर्वनाम कोणती आहेत त्याचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आजवर शिकवलेल्या, आजवर पाहिलेल्या चित्रफितीतून तुम्ही दर्शक स पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार, प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम, त्यानंतर दर्शक सर्वनामाचा अभ्यास करायचा आहे आणि आज शिकवलेला संबंधित सर्वनाम याचा देखील अभ्यास करायचा आहे. यानंतर आपण प्रश्नार्थक सर्वनामाचा तर बघणारच आहोत. मी मग मागच्या चित्रफितीतून शिकवत असताना सर्वनाम म्हणजे काय, म्हणजे जगामध्ये जेवढी काही नावं आहेत तर नावाऐवजी वापरली जाणारी जी काही जो शब्द असतो त्याला सर्वनाम म्हटलं जातं. हे आपण ज्या वेळेस सर्वनाम शिकवायला सुरुवातच केली होती तर त्याच्या त्या पी डी एफमध्ये त्या नोट्समध्ये मी तुम्हाला व्याख्या दिलेल्या आहेत, तर त्या व्याख्या तुम्ही अभ्यासा, त्यातून तुम्हाला या चित्रफितीचा अभ्यास करण्यासाठी उपयोग होईल. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही याचा अभ्यास करा.